नमस्कार मंडळी. दरवर्षी नियमानं एक जानेवारी आला की सगळेजण वेगवेगळे संकल्प करतात. व्यायामाचा, आरोग्याचा किंवा कुठली गोष्ट सोडण्याचा, कुठल्या नवीन गोष्टी शिकण्याचा, असे वेगवेगळे संकल्प एक जानेवारीच्या निमित्ताने नक्की केले जातात. यावर्षी तर दोन हजार चोवीस मध्ये तीन मुहूर्त एकत्र आले. काय होतं, बरेचदा कुठली गोष्ट सुरू करण्यात आपण म्हणतो मी पुढच्या वर्षीपासून करीन, एक तारखेपासून करीन किंवा येत्या सोमवारपासून करीन, पुढच्या महिन्यापासून करीन. यावेळी तर काय झाले की एक जानेवारी सोमवारीच आलाय, त्यामुळे सगळे मुहूर्त एकत्र आलेत. म्हणून तुम्ही जो काही संकल्प कराल तो दोन हजार चोवीस मध्ये नक्की सिद्ध होईल. असो, आज आपण जरा एक वेगळा विषय पाहणार आहोत. जास्तीत जास्त जण आयुर्वेदाच्या मदतीने निरोगी व्हावेत, एवढंच नव्हे तर पूर्णतः स्वस्थ व्हावेत, हा प्रामाणिक उद्देश घेऊन Arham Ayurvedची वाटचाल चालू आहे. याच उद्देशासाठी आजचा आपला स्पेशल व्हिडिओ आहे, नवीन वर्षाचं चॅलेंज. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक आणि आरोग्यदायी शुभेच्छा. काय होतं, बरेचदा आपण मोठे मोठे संकल्प करतो की मी वर्षभर हे करणार आहे, अमुक करणार, तमुक करणार, की या वर्षात मी दहा किलो वजन कमी करणार किंवा या वर्षात मी सिक्स पॅक ॲब्स करणार आहे. काही आर्थिक संकल्प असतात, काही सामाजिक असतात, काही कौटुंबिक असतात, पण बरेचदा हे संकल्प स्वतःच्या स्वास्थ्याशी निगडीत असतात. कारण जेव्हा आयुष्यातलं एक वर्ष निघून जातं, कमी होतं, तेव्हा आपल्याला जाणीव होते की पुढच्या वर्षी का होईना या आयुष्याचा पूर्ण आनंद घेण्यासाठी स्वस्थ राहायलाच हवं. वेगवेगळ्या निमित्तांनी हे जाणवतं, पण या संकल्पाची किंवा या जाणीवेची तीव्रता जेवढी वर्षाच्या पहिल्या दिवशी असते किंवा संकल्प करताना असते तेवढी वर्षभर टिकून राहत नाही, हा आपला सगळ्यांचा अनुभव आहे. साधारण दहा पंधरा दिवसात केलेले संकल्प बारगळतात. कोणाकोणाचे निश्चय असतात, संकल्प असतात, ते महिना दोन महिने टिकतात. पण नित्य नियमानं वर्षभर ठरवलेलं काम करत राहणं हे सगळ्यांनाच सध्या थोडं अवघड जातं, कारण सगळ्यांच्याच मागे धावपळ आहे. मग यासाठीच आपण काय करणार आहे, तर दर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण एक संकल्प घेणार आहोत. हा संकल्प तुमचं स्वास्थ्य अधिक चांगलं व्हावं म्हणूनचा आहे. महत्वाचं म्हणजे हा संकल्प अगदी सोपा असणार आहे. तुम्हाला लगेच काळजी करायला नको की मला हे जमेल का, फार अवघड काही असेल का, हे चॅलेंज घे-, घेतलं तर माझ्याच्याने पूर्ण होईल का, तर तसं अजिबात नाही. हे अवघड नाहीये आणि दरवेळेस त्यासाठी तुम्हाला मोठा व्हिडिओ पण पाहायची गरज नाही. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हणजे एक मिनिटाच्या आत पुढच्या महिन्याचा चॅलेंज आहे ते डिक्लेअर करू. फक्त चॅनल सबस्क्राईब केलेला असेल आणि तुम्ही बेल आयकॉन दाबला असेल तर तुम्हाला दर महिन्याच्या एक तारखेला आपलं हे नवीन चॅलेंज मिळेल.
आता पूर्ण महिना म्हणजे तीसच्या तीस दिवस एखादी गोष्ट सतत करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर त्यासाठी देखील पर्याय आहे बरं का. म्हणजे महिन्यातले किमान एकवीस ते पंचवीस दिवस तुम्ही हे चॅलेंज फॉलो करायचे. म्हणजे चार दिवस किंवा वीकेंड असेल तर तुम्हाला सुट्टी मिळेल किंवा तुम्हाला कुठे गावाला जायचं असेल, काही अडचणी असतील तरीही तुम्ही हे चॅलेंज सहजपणे पूर्ण करू शकाल. एकवीस दिवसांच्या चॅलेंजचं महत्त्व मला स्वतःला जाणवलंय, मी त्याचा अनुभव घेतलाय आणि त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच बनवलेला आहे. हा तो व्हिडिओ. चॅलेंज घेण्यासाठी मानसिक तयारी कशी करायची, चॅलेंज घेतल्यामुळे काय होतं आणि एकवीस दिवसांचं महत्त्व काय हे आपण या व्हिडिओमध्ये आधीच पाहिलेलं आहे. पाहिला नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. काय होतं, कुठलंही मोठं टास्क किंवा आव्हान आपण डिव्हाइड करून त्याचे छोटे पार्ट्स केले तर ते पूर्ण करायला सोपं जातं. वर्षभर व्यायाम करणार असा संकल्प वर्षानुवर्ष करूनही तो पूर्ण होत नाही. मग त्यासाठीच या संकल्पांना आपण छोट्या पार्टमध्ये डिव्हाइड करू आणि प्रत्येक महिन्यात असे काही संकल्प किंवा सवयींचं चॅलेंज घेऊ ज्यामुळे आपल्या आरोग्यात सुधारणा होईल, मानसिकतेत सुधारणा होईल. जेव्हा सगळे मिळून समूहानं आपण एखादा उपक्रम करतो तेव्हा त्याला एक ग्रुप एनर्जी मिळते. अशीच ग्रुप एनर्जी सगळ्यांना मिळावी म्हणून आपण एक ग्रुप बनवूया, परिवार बनवूया आणि अर्हम परिवार म्हणून हे प्रत्येक महिन्याचं वेगवेगळं चॅलेंज घेऊया. उदाहरणादाखल याच महिन्याचा एक सोपा संकल्प तुम्हाला सांगते. या जानेवारी महिन्यात सगळ्यांनाच काय होतं की नवीन महिना, नवीन वर्ष असल्यामुळे व्यायाम करण्याचा खूप उत्साह असतो आणि ऋतू देखील सुखकर असल्यामुळे या ऋतूत आपण चांगला व्यायाम करू शकतो. म्हणून या महिन्यातलं चॅलेंज असं की जानेवारी महिन्यात किमान पंचवीस दिवस मी रोज तीस मिनिटं व्यायाम करणार आहे. हा व्यायाम तुमच्या आवडीचा कोणताही असू शकतो. आउटडोअर असेल, इनडोअर असेल, तुम्ही जिम करू शकता, चालायला जाणं, पळायला जाणं, टेकडी चढायला जाणं म्हणजे ट्रेकिंग, काहीही, पण तीस मिनिटं व्यायाम करायचा आहे. आता तुम्ही सकाळी लवकर व्यायाम करू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणाच्या आधी हा व्यायाम करू शकता तुमच्या सोयीनुसार. जेवल्यानंतर मात्र शक्यतो रात्री व्यायाम करू नये. तुम्ही रोज वेगवेगळ्या प्रकारांनी देखील व्यायाम करू शकता बरं का. म्हणजे तुम्ही दोन चार दिवस चालायला जाऊ शकता, कधी सायकलिंगला जाऊ शकता, कधी टेकडी चढायला जाणं किंवा सूर्यनमस्कार करणं, असे कुठलेही संकल्प करून तुम्ही हा चॅलेंज पूर्ण करायचा आहे. एक मात्र लक्षात घ्या की तुम्हाला मुळीच व्यायामाची सवय नसेल तर तुम्ही थोडा कमी प्रमाणात किंवा कमी वेळ व्यायामाला सुरुवात करा करू शकता. दहा मिनिटं, मग पंधरा मिनिटं, मग वीस मिनिटं आणि मग तीस मिनिटं. महिन्याच्या शेवटी तुम्हाला तुमचा फीडबॅक जो आहे तो पण आम्हाला नक्की कळवा की किती दिवस आणि किती वेळ तुम्ही व्यायाम केला याची तुमची स्वतःकडे नोंद ठेवा. त्यामुळे तुम्हाला काय फायदा झाला किंवा हे चॅलेंज घेताना ते पूर्ण करताना काय अडचणी आल्या हेही आम्हाला नक्की कळवा.
असेच सोपे संकल्प आपण फेब्रुवारी, मार्च असे दर महिन्याला छोटे छोटे संकल्प घेणार आहोत आणि ते पूर्ण करण्याच्या दिशेने एकत्र मिळून वाटचाल करणार आहोत. तर सगळ्यांचं स्वास्थ्य सुधारेल. फक्त आपलंच नाही, आपले मित्रमंडळी, कुटुंबीय, समाज यांच्यासाठी देखील तुम्ही हे संकल्प शेअर करू शकता. जास्तीत जास्त जणांना तुमच्या आजूबाजूला तुम्ही या संकल्पात सहभागी करून घेतलं तर तुमचाही निश्चय वाढेल आणि तुम्हाला इतरांची साथ मिळाली तर हे चॅलेंज पूर्ण करणं तुम्हाला अवघड जाणार नाही. तर ती एक अतिशय रंजक प्रोसेस होईल याची मला खात्री आहे. तर मंडळी चला, सिद्ध व्हा एक चॅलेंज घ्यायला दर महिन्याला. मीही तुमच्याबरोबर प्रत्येक महिन्यात हे चॅलेंज घेणार आहेच. आपण सगळे मिळून अर्हम परिवार हेल्दी बनवू, स्ट्रॉंग बनवू, स्वस्थ बनवू आणि इतरांनाही स्वस्थ बनण्यासाठी प्रेरणा देऊ. मग पाहताय काय, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.